दरेवाडी गटात नवी लाट, मेहेर कांबळेंनी बदलाची शपथ घेतली. मेहेर कांबळेंचा मिशन दरेवाडी, जनता म्हणते हा खरा नेता. धक्कादायक एंट्री. जिल्हा परिषद दरेवाडी गटात नवा चेहरा, पण जनतेच्या मनात आधीच ठसा. रिपब्लिकन सेनेचे जिल्हा संघटक तसेच सामाजिक कार्यकर्ते मेहेर हरीश कांबळे आता निवडणुकीच्या रिंगणात. जनतेच्या प्रश्नांसाठी नेहमी आघाडीवर असलेले मेहेर कांबळे अनेक वर्षांपासून समाजसेवेच्या माध्यमातून वंचित, शेतकरी, कामगार आणि विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी लढत आले आहेत. रिपब्लिकन सेनेचे जिल्हा संघटक म्हणून त्यांनी अनेक सामाजिक चळवळींना दिशा दिली आणि आता जनता म्हणते, हाच आमचा नेता. दरेवाडी गटातील राजकारणात नवीन समीकरणं तयार होत आहेत. मेहेर कांबळे यांच्या प्रवेशानंतर स्थानिक पातळीवरील पारंपरिक नेत्यांची झोप उडाली आहे. त्यांच्या प्रचाराचा टेम्पो वाढू लागला आहे आणि गावोगाव चर्चा एकच, मेहेर कांबळे येतायत, बदल घडणार का? पुढील काही दिवसात प्रचाराची रणधुमाळी रंगणार आणि त्यात कोण बाजी मारतो हे पाहणं रोमांचक ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.